त्या मंत्रालयामध्ये आज माझी कॅबिन आहे, माझ्याकडे स्टाफ आहे. जिथं पास सुद्धा आतमध्ये घुसायला मिळत नव्हता तिथं मी काम करतो. ते विधान भवन, ज्या विधान भवनमध्ये आपण कधी घुसू का नाही घुसू याची शक्यता सुद्धा नव्हती, त्या विधान भवनमध्ये जाण्याचा गेल्या वीस वर्षापासूनचा माझा आता सिनियरिटी आलेली. वीस वर्ष झालेत मी त्या विधान भवनात जातो. त्या विधान भवनामध्ये ज्या खुर्चीवर अध्यक्ष बसतात, जे सर्वांना हँडल करतात, मुख्यमंत्री असो का कोणी असो, त्या खुर्चीवर बसण्याचा मान मला मिळालेला आहे. अनेक वेळा त्या खुर्चीवर बसलो, अनेक वेळा अख्खं सभागृह चालवलं. जो माणूस या शहरामध्ये रिक्षा चालवत होता तो त्या विधान भवनात बसून त्या खुर्चीवरून सभागृह चालवतो. ही सगळी पुण्याई जी आहे ती बाबासाहेबाची आहे. संधी त्याच्यामुळे मिळाली ना. रिझर्वेशन नसतं तर मतदारसंघ नसतं, मतदारसंघ नसतं तर निवडणूक नसते. आज दहा वर्ष नगरसेवक आणि वीस वर्ष आमदार आपण झालो, आज मंत्री झालो, उद्या आपलं काय होईल याची चिंता मी कधी केली नाही. हे कालचक्र आहे. आजचा माणूस उद्या राहील की नाही राहील भरोसा नाही. आजचा माणूस किती दिवस आपलं आयुष्य काढेल याचा काही भरोसा नाही. परंतु जाताना आपल्यातर्फे काहीतरी चांगलं काम झालं पाहिजे यासाठी हा प्रयत्न आहे. मला तुम्हाला एक विनंती करायची. मी जसं विक्रम काळ्यांनी जी खंत व्यक्त केली ती खंत व्यक्त करताना तुमचा मेसेज कुठपर्यंत पोहोचला हे लक्षात घ्या. तुमच्यात असलेला गटतट हे या कामाला अडथळे आणतात, हे जसं विक्रम काळे स्वतःच्या तोंडातून सांगतो याचा अर्थ तुमचा मेसेज प्रत्येकाच्या तोंडोतोंडी गेलेला आहे, प्रत्येकाच्या कानोकानी गेलेला आहे. एक वेळ अशी दाखवा, एक काम असं करा, जेव्हा हे काम येईल पीपल एज्युकेशन सोसायटीचं, कोणताही आमच्यात मतभेद नाही, तुम्हाला जे सांगतात ते चुकीचं सांगतायत, आम्ही सगळेजण एक राहू आणि ही संस्था अशी मोठी करू की देशातल्या माणसांनी येऊन पाहिली पाहिजे. नांदेडला गेलो तर मी माझा सत्कार केला एका संस्थेने, कदम नावाच्या माणसाने. ते तिथं काहीतरी एक संस्था चालवतात, मुलांना शिकवतात. त्यातले सव्वीस सत्तावीस मुलं गेल्या वर्षी एसीपी काय म्हणतात त्याला I P S झालेले, U U P S C Deepak Kadam, Ambedkar mission, हा काय सगळं. त्या माणसाने मला तिथं माझा सत्कार केला. त्या सत्कारामध्ये मला त्यांनी एक फ्रेम दिली. फ्रेम अनेक जण देतात, त्यांनी एक फ्रेम दिली, मी सहज पाहिलं. तुम्ही साहेब सहज नका पाहू या फ्रेमकडे, या फ्रेमचा एक अर्थ आहे हे मी मनापासून तुम्हाला देतोय. म्हणलं काय असं?
तर त्याने दाखवलं वर सगळं नाला नालंदा युनिव्हर्सिटी आणि खाली आत्ताची असलेली अवस्था. मला साहेब तुमच्याकडून अपेक्षित हे आहे की हे आमचं पीपल एज्युकेशन सोसायटी ही नालंदा विश्वविद्यालयासारखे झाली पाहिजे, एवढी अपेक्षा तुमच्याकडून. मागितलं काय, एक आपल्या या संस्थेला तेवढं नावारूपाला आणण्यासाठी प्रयत्न करा. असे अनेक लोक समाजातले आहेत, अनेक लोकांना वाटतं अरे नाव घेऊन काय होतं, जय भीम तर आपण रोज सकाळी संध्याकाळी म्हणतोच म्हणतो, परंतु जय भीमाला तेवढ्या स्टँडर्ड, त्याला काय म्हणतात, तेवढ्या वेटेजने आपण कामही केलं पाहिजे. आणि ही सोसायटी जी तुमची आमची हे आपली आहे त्याला इतकं मोठं केलं पाहिजे. आता आपली पिढी गेली, येणाऱ्या पिढीने सुद्धा नाव घेतलं पाहिजे की आम्ही काय निर्माण केले, काय निर्माण करून गेले. बाबासाहेबांनी निर्माण केले, फक्त आपल्याला त्याला पुश करत पुढे जायचंय. वीट ही बाबासाहेबांनी रचलेली आहे. या रचलेल्या विटेला खऱ्या अर्थानं आपण हे ज्ञानाचं विद्यापीठ, ज्ञानाचं मंदिर बनवायचं काम आपल्याला करायचंय. म्हणून आज जो माझा सत्कार झाला, मला सुद्धा वाटतं की आणखीन काही दिलं तर आम्हाला कमीच आहे. आता माझ्या अधिकाऱ्याने माझ्याकडे यादी दिली, साहेब आपल्याला आणखीन हे हे ऍड करायचं. त्यांना म्हणलं चिंता करू नका, संजय शिरसाट आहे आणि मंत्रिमंडळात आहे आणि कॅबिनेट आहे, पैशाची कमी पडणार बिलकुल नाही पडणार. काय करायचंय, जर करायचं तर मनापासून करू ना. चांगलं काम करण्यासाठी अडवतो कोण, पाहतो मी त्याला. मंत्री असं बोलत नसतात, त्याला सोबत नाही. परंतु मी बोलतो यासाठी की आपण चांगलं काम करतो तर चांगल्या कामाला प्रत्येकजण सपोर्ट करतं. तुम्ही एक लक्षात घ्या, एखादा रस्ता बनवताना आग्रह धरणं ठीक आहे, परंतु त्याच्यातून स्वार्थ आहे असे म्हणणारे शंभर भेटतील, परंतु ज्या बाबासाहेबांची संस्था आहे त्या संस्थेचा एखादी वीट जरी रचायची असली ना, कोणी शंका घेऊ शकणार नाही. एवढं चांगलं काम आपण करू, शंका. आणि हे काम सरकारी यंत्रणाच करणार आहे. पुढच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी आमचे अधिकारी, आर्किटेक्ट सर्वजण येणार. आमचा प्लॅन ऑलरेडी रेडी आहे, काय काय करणार आहोत सगळे रेडी आहे. त्याचं एक आपण मॉडेल सुद्धा तयार करणार आहोत, त्याची डॉक्युमेंटरी तयार करणार आहोत, हे सर्वांना पब्लिश सुद्धा करणार आहोत. हे सर्व आम्ही करतोय. पुढच्या आठवड्यामध्ये अधिकारी येतील, पुन्हा जागेची पाहणी करून कामाचा सुरुवात कशी लवकर करायची त्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. नाही तर घोषणा झाली, सत्कार झाला, पैसे कुठे आहे असं म्हणायला नको. उगाच सत्काराला गेलो होतो, उगाच त्याचं माणसाचं बोर भाषण ऐकलं आणि चाललो उठून आलो, असं तुमच्या मनामध्ये येऊ नये.
जे बोलतो ते करायची ताकद आपल्यात आहे तर ते बोललं पाहिजे. म्हणून आजचा हा सत्कार माझ्यासाठी, माझ्या आयुष्यासाठी सर्वात मोठा सत्कार आहे. माझ्यासाठी सत्कार मोठा आहे. सत्कार अनेक होतात, त्याच्या त्या सत्कारामध्ये आणि ह्या सत्कारामध्ये फरक आहे. बाबासाहेबांच्या भूमीवर मला पाय ठेवायला मिळालाय, त्या भूमीतल्या लोकांशी मला भेटायला मिळतंय आणि ते लोक आज काही का असं नाही माझे दोन शब्द ऐकतायत. बाबासाहेब, ही ताकद तुम्ही मला दिली, त्या ताकदीच्या जोरावर मला बोलायची संधी मिळाली, म्हणून त्यांचे आभार आणि तुमच्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद सर. सत्कार मूर्तींच्या मनोगतानंतर पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबईचे अध्यक्ष माननीय डॉक्टर एस पी गायकवाड सरांना मी विनंती करते, त्यांनी कार्यक्रमाचा अध्यक्ष अध्यक्षीय समारोप करावा. आहे सर.